नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर आज नव्या दिवसाची नवी सुरुवात झाली आणि सुरुवात झाली आमच्या पसाऱ्यापासून. तर आज महालक्ष्मीचा राडा काढलेला आहे. महालक्ष्मी बसणार आहे म्हणून सगळं सामान काढलं, वरचं खाली डब्बे डब्बे.
दर चड्डी घाल,
नंतर हे बघा सगळ्या घरात राडा राडाच झालाय.
दर चड्डी घाल.
हा, तर इकडं काही पसारा वरती नेलाय म्हणून इथं कमी वाटते ना, ते सगळं घर भरलं असतं इथं. तर काही पसारा वर नेला, मी दाखवते तुम्हाला. अजून काही आम्ही फक्त चहा पाणी पेले आता आणि लगेच याच्या मागं लागलो करायला. तर बघा मी तुम्हाला पसारा दाखवते किती पडलेला. तर हे बघा भरपूर असा पसारा पांगलेला आहे घरामध्ये. तर पूर्ण पसारा वरती न्यायला काहीच बाकी आहे. तर हे बघा वरचे कोटमाळ्यावरचे पण डबे काढलेले आहेत, रॅकमधले पण काढून घेतले सगळे. किचन ओट्यावर पण सगळा पसारा पसारा झालाय. हे इकडे भरून ठेवलंय सामान. हा झाडू आणलाय वरती असं झाडायला. तर इकडं सगळे पसारातलं याच्यात काय काय माहिती. हा याच्यात कुरड्या आहेत, सॉरी कुरड्या नाहीये हे. तर हे बघा, तर याच्यात काय बघू आपण. तर याच्यात आहे खारवाड्या, खारवाड्याच्या पापड्या आहेत. इकडं वेस्ट पेपर ते आता जे काढून टाकले मी याच्यातले ते पेपर इकडे नवीन लावायचे आता. हा ना जिगू, हे याच्यात धूळ झाली सगळी. याच्यात काय आहे, याच्यात आहे कुरडया आणि पापड्या आहे तांदळाच्या. तर हे बघा मैत्रिणींनो, इकडे सगळं वरती पसारा पार्सल केलाय. पार्सल म्हणजे वरती आणून ठेवलाय आणि मला खालचं आवरायचं आहे झाडझूड. आई तोपर्यंत भांडे घासायला इकडं. तर इकडं मस्त सोय आहे भांडे घासायची वरती.
हा बरा, हा घातल्यावर निघत नाही ना मग वाळवते साबण.
हा ना, फुलाला पण मस्त, आपल्या झाडाला पण मस्त फुलं आले, भारी वाटायले.
ते नाही बाई घासेल, नाही बालता घातलेला.
आणि इकडं सगळं पसारा पसारा झालाय. तर हे सगळं घासायचंय आज, एवढं घासायला पूर्ण दिवस जातोय. खालचं पण थोडस आवरायचंय. हा कर कर. आणि इकडं पापड्या सगळं म्हणजे डब्बे खाली केलेले आहेत. हे बघा इकडं. तर हे बघा इकडं चिप्स वाळू घातलेले आहेत. ह्या खारवाड्या तुम्हाला दाखवल्या होत्या मी. इकडं म्हणजे बऱ्याच तरातराच्या पापड्या आहेत आम्ही केलेल्या. इकडं काही साबुदाण्याच्या पापड्या आहेत. आणि इकडं खारवाडे, हे जुन्या खारवाड्या सॉरी कुरड्या आहेत आमच्या जुन्या. आणि हे इकडं नवीन कुरड्या आहेत. इकडं पापड येतं. असं उन्हाला टाकलं म्हणजे त्याचा वास हे ते सतत बंद राहतं ना डब्यामध्ये. इकडं मुगाचे पापड आहेत. तर असा काही पसारा आहे आज आमचा. खूप आज मेळ पांगलाय आज. आजचा दिवस आमचा एवढा आवरण्यातच जातो, भरून ठेवण्यात आणि याच्यात. बरं बरं.
तनु एकटीचे मी जाते खाली.
कवर दमाने या होतर बर का.
हाव ना,
हा
आता ते खालचं आवरून घेतलं ते. तर हे बघा इकडं चिप्स वाळू घातलेले इथं. या खारवाड्या तुम्हाला दाखवल्या होत्या मी. इकडं म्हणजे बऱ्याच तरातराच्या पापड्या आहेत आम्ही केलेल्या. इकडं काही साबुदाण्याच्या पापड्या आहेत आणि इकडं खारवाडे, हे जुन्या खारवाडे सॉरी कुरड्या आहेत आमच्या जुन्या. आणि हे इकडं नवीन कुरड्या आहेत. इकडं पापड येतं. असं उन्हाला टाकलं म्हणजे त्याचा वास हे ते सतत बंद राहतं ना डब्यामध्ये. इकडं मुगाचे पापड आहेत. तर असा काही पसारा आहे आज आमचा. खूप आज मेळ पांगलाय आज. आजचा दिवस आमचा एवढा आवरण्यातच जातो, भरून ठेवण्यात आणि याच्यात. बरं बरं, तनु एकटीचे मी जाते खाली.
कवर दमाने या होतर बर का.
हाव ना,
हा.
आता ते खालचं आवरून घेतलं ते. तर चला मैत्रिणींनो, आता भरपूर पसारा वरती नेऊन ठेवलेला आहे, पण मग काय करणार आहे, भूक लागली. तर भूक लागली म्हणून मी आता इकडं पीठ मळून घेतलेलं आहे आणि थोडीशी चपात्या करून घेते. चपात्या केल्या की मग जेवण करायचंय, कारण ते एवढं काम करायचं म्हणल्यावर भूक तर लागणारच आहे ना. त्यामुळं आता आईचे चालू आहे वरती भांडे घासणं. आणि जिकू खाती इकडं मस्त कच्चा पापड. काय खाती बाई? कच्चा पापड. इकडं मी पोळ्या केलेल्या आहेत. तर तनु पण खेळतीये चांगली. तर चला मग आता एकदा जेवण करून घेऊ आणि नंतर बाकीच्या कामाला लागू. तर जेवणे घेऊन सगळे झालेले आहे आमचे, जेवण करून घेतले आणि पसारा पण आवरून घेतलाय मी. आणि आता माझ्याकडे काम आलेलं आहे हे किचन वाटा घासायचं. आईचं चालू आहे डबे डबेवर भांडे कोंडे घासणं.
आणि आई म्हणले की एवढं पसारा हे रॅक पण घासून काढ. तर पहिले मी सुरुवात केली गॅसपासून. म्हणलं आता पहिले गॅस घासून बाजूला ठेवून द्यावं. मग किचन वाटा पण हे बघा खूप खराब झालेला आहे, सगळे तेलकट डाग. तर हे तेलकट डाग आहे ना, तर हे सगळे काढायचे आता मला हाताने घासून. तर हे सगळं घासून घेते किचन वाटा मी. तर आईचं त्यांचं आवरून जातं, सगळं झाडून गिडून घेऊन स्वच्छ केलेलं आहे मी, कचरा भरून टाकला. इकडं काही पसारा बाजूला ठेवलाय. आज देवपूजा पण राहिली, कारण आज काय आम्ही आंघोळीच केल्या नाही अजून कोणी. कारण आधी म्हणलंय काम आवरून घ्यावं, मग आंघोळ केल्या का फ्रेश वाटून जातं. आता तसं आभाळ आलं होतं, म्हणलं पाऊस येतो का काय, एवढी भीती वाटली होती. पण मस्त देवाने एवढं चांगलं केलं की मस्त ऊन पडलं. हे बघा इथं डग आहे आमचं, इकडं डगमधून दिसतंय ऊन पडलं का नाही म्हणून. तर चला मग मी पटकन आवरून घेते आणि जाते थोडं वरती आईला मदतीला. तर हे बघा मैत्रिणींनो, मी सगळं असं घासून धुवून घेतलं स्वच्छ. तर बघ पहिला कसं वाटत होतं ना, आता कसं वाटतंय. तर तर ते काय आम्हाला काढता येत नाही कोपऱ्यातला पसारा, त्याच्यामुळे ते राहून द्यायला तसाच. आणि हे इकडं सगळं साफ करून घेतलं, घासून घेतलं निरमा हे टाकून. हे बघा ही भिंत पण घासून घेतली, किती छान दिसतंय आता ढवळ ढवळ शुभे. गॅस पण घासलाय. आता चहा पिली एकदा आम्ही, कारण आता चार साडेचार वाजले, दिवसभर आम्ही आवरण्यातच गेला. तर हे पण खाली आणून ठेवलं आम्ही, कारण पाऊस आला होता आणि पाऊस आला तर सगळं भिजून गेलं, त्याच्यामुळे पटपट खाली आणलं. आज पावसानं खूप बेजारी केली आमची. काल मस्त ऊन पडलं होतं, पण आज काही पावसानं सुधरूच दिलं नाही आम्हाला, त्याच्यामुळं छान दिसतंय. तर चला आता पुढं पण आणून ठेवलेलं आहे आईनं. हे बघा सगळे भांडे कुंडे घासणं झाले, इकडं पण ठेवले थोडेसे. आता सकाळी आठ वाजल्यापासून लागलो होतो आम्ही, तर आता साडेचार वाजता आले. तर तर एवढा टाइम गेला, तरी पण आम्हाला संध्याकाळ होईन अजून, कारण अजून हे भांडे सगळे पेपर लावायचे आणि मग भांडे लावायचे, भरपूर पसारा राहिला आता. आणि इकडं आम्ही काय साड्या आणल्या होत्या महालक्ष्मीला, तुम्ही बघितल्याच असत्या. ते मामी आले होते त्यांना दाखवायला काढल्या होत्या. पण ह्या साड्या आता आम्हाला पुढच्या वर्षी ठेवायच्या आहे. आणि आम्ही नवीन साड्या आणल्या, तर आता हे काही मी तुम्हाला दाखवत नाही, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवून, कारण तेवढा टाइम नाही आहे माझ्याकडं. तर बाळ मस्त झोपलेलं आहे आपलं. तर आता उद्याचा हा पसारा बाकी आहे. आता उद्या हे कपाट पुसायचं, ते हे रॅक आई घासणार आहे, त्याच्यातले भांडे घासायचे, हे कपडे धुवायचे राहिले, तर झाकून टाकलं होतं ते, ते वापरायचे कपडे रोज दररोजचे. आणि फ्रीज पण पुसायचं राहिलं आणि देवघर पण घासायचं. तर अजून भरपूर काम बा-, भरपूर काम बाकी आहे अजून. तर ते आता उद्या उद्याच होईल, कारण आता टाइमच नाही राहिला. पिलू पण उठन आता. तर चला मग आता आवरून घेते पटपट, जेवढं होईन तेवढं दाखवते तुम्हाला आता मी.
हे कोण आहे?
तर हे बघा, चहा केली होती, थोडी चहा राहिली आता. मस्त झोपलेली आता. तनुचा झोपायचा टाइम झाला, म्हणजे सगळ्याचा झोपायचा टाइम झाला. आम्हाला काम आवरता आवरता साडे दहा वाजले. आता जेवण घेऊन झाले, साडे दहा नाही दहा वाजले, हा दहा वाजलेले आहे. तर आता भरपूर टाइम झाला. आणि जिगू पण इकडे मस्त खेळते. हे बघा किती टाइम झाला, दहा वाजले. आता झोपायचं का? तर ह्या बहिणी बहिणी बघा कशा मस्ती करतायत.
तिच्या डोळ्याला लागल ना, तू येडी का?
ते दोघी पण आजीपाशी झोपलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते काय काय आवरलं आम्ही आता.
आपल्या धक्का लागल ना.
आज सगळेजण दमले तर मस्त झोपले तर. <laughs> तर हे बघा असं काहीतरी डब्बे लावलेले आम्ही इकडं. हे बघा वरती पण डब्बे लावून दिलेले आहेत. ते बघा सगळे डब्बे पेपर लावले, झाकणाला पेपर लावले, डब्बे लावले. आणि इकडं पण भरण्या खाली डब्बे. हे किचन वाट्यावर पण आता स्वयंपाक गिपाक केला, सगळं व्यवस्थित करून ठेवलं तर छान निघलं बरं का. आता उद्या एवढं आवरायचं राहिलं, मी सांगितलं तुम्हाला. आता उद्या सकाळी तुम्हाला दाखवूनच मी एवढं आवरायचं बाकी. तर चला मी पण नाईट सूट घातलेला आहे आता. तर झोप येते आता. आणि आज दिवसभर सगळेजण दमले तर सगळे झोपले, तरी पण दमले म्हणलं तरी आमचे तर कंटिन्यू असे बारा वाजले आमचे तर दररोज झोपायला. आणि आता तर दहा वाजले तर अजून एक तास कोणी झोपत नाही, पडलेले राहते तर, पण एवढं लवकर काय लवकर झोपत नाहीत. तर मस्त दिसतंय किचन, नक्की सांगा कमेंटमध्ये बरं का मला कसं दिसतंय किचन आमचं आता. तरी अर्ध किचन अजून आवरायचं राहिलं बरं का, अर्ध झालं ना अर्ध राहिलं. तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये कसं दिसतंय किचन. आणि लवकरच भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय. लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला आता भेटूया लवकरच उद्या. बाय.